नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज मला स्वामी महाराजाचा गुरुवार असतो, तर म्हटलं तुमच्यासोबत पण जी मी साबुदाणा खिचडी बनवणार आहे त्याची रेसिपी शेअर करावी. कारण मी ना प्रयत्न करते की मी सकाळी टिफिनसाठी सगळ्यात सोप्या आणि इझी रेसिपी बनवाव्या, ज्या की झटपट तयार होतील आणि जास्त वेळ लागणार नाही, जास्त साहित्य लागणार नाही. हा माझा प्रयत्न असतो. आणि जर तुम्हाला खरंच माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करत जा, चॅनलला सबस्क्राईब करत जा आणि मला ही रेसिपी कशी वाटली ती पण नक्की कमेंट करून मला सांगा. मला खरंच आवडतं जेव्हा तुम्ही कमेंट करता.